नमस्कार मंडळी, तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण शिमला मिरची आणि शेंगदाणे वापरून चमचमीत अशी रेसिपी करणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघा ढोबळी मिरची घेतले आणि शेंगदाणे घेतले. शेंगदाणे इथे अर्धा कप इतके घेतलेले आहेत. ढोबळी मिरची इथं सात इतके आहेत आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर दोनशे ग्रॅम इतके ह्या शिमला मिरची आहे. तर हिला ढबू मिरचीसुद्धा ब म्हणतात. तर हे बघा, ह्या अशा गोल करकरीत घ्यायच्या, जास्त मोठ्यासुद्धा घ्यायच्या नाहीत आजची ही रेसिपी आपल्याला करण्यासाठी. आता ही ढबू मिरची आहे ना, स्वच्छ अगोदरच धुवून पाणी निथळून ह्याचं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथं काय आता मी धुवत नाही. आता ही ढोबळी मिरची आहे का नाही, ती चिरायची कशी बघा, पाठीमागनं डेटाचा भाग असतो का नाही, तो गोल आपल्याला चाकूने काढून घ्यायचा आहे. मग ह्याच्यामध्ये असणाऱ्या बिया वगैरे का नाही त्या सहज अशा निघल्या जातात आणि आपण जो मसाला करणार आहे ना तो ह्याच्यामध्ये भरता येतो. त्याच्यामुळे बघा ह्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. मस्त मोकळं इथं आपलं हे शिमला मिरचीचं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण जेवढा पाहिजे तेवढा मसाला भरू शकतो. त्यामुळे ना शक्यतो करून ही मिरची जी आहे ती आपल्याला अशीच कापायची आहे. आता बघा आणखीन एक तुम्हाला ही ढोबळी मिरची पाठीमागनं कापून दाखवते. बघा ह्या पद्धतीने कापून घ्यायचे आहे, म्हणजे त्याच्यातल्या बिया आहेत त्या आपल्याला काढायला अजिबात त्रास होत नाहीत, सहजपणे निघल्या जातात. आता बाकीच्या सगळ्या ढोबळी मिरच्यासुद्धा अशाच मोकळ्या करून घेतल्यात, छान आतून पोकळ्या अशा झालेल्या आहेत. सगळ्यातले बी आपण काढून सेपरेट केलेले आहेत. आता या सगळ्या शिमला मिरची ना आपण एका ताटामध्ये काढून बाजूला घेऊया. आजची जी आपण शिमला मिरचीची रेसिपी करत आहोत का नाही, त्याच्यासाठी आपल्याला ह्या छोट्या छोट्याच अशा शिमला मिरच्या हव्यात. जर मोठ्या घेतल्या तर त्या शिजतसुद्धा नाहीत आणि जो आपण पदार्थ बनवणार आहे तो तितकासा टेस्टी बनत नाही, म्हणून अशा शक्यतो करून छोट्या शिमला मिरच्या घ्यायच्या. आता गॅसकडे वळूयात आणि आपण एक छोटंसं वाटण करूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवली आणि अर्धा कप आपण शेंगदाणे घेतले होते, तर ते शेंगदाणे घालून आता आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाण्याला हलकेसे डाग पडले की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे तीळ, तर एक चमच इतके तीळ घातले, अर्धी वाटी इतकं सुकं खोबरं खिसलेलं आहे ते घातलेलं आहे. तुम्ही शेंगदाणे काढून मग खोबरं भाजू शकता, पण खिसलेलं खोबरं असल्यामुळे अजिबात भाजायला वेळ लागत नाही. आपल्याला हे जिन्नस भाजत असताना अजिबात तेल वापरायचं नाही. आणि लालसर होईपर्यंत इथं आपलं खोबरंसुद्धा भाजलं. आता याच्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच जिरे, काही कोथिंबीरीची पानं घातलेली आहेत आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. छान खरपूस असं हे वाटण भाजून घेतलं ना तर आजची आपण रेसिपी करणार आहोत ती छान चवदार होते. थोडक्यात तुम्हाला समजलंच असेल आपण काय करतोय. तर आज आपण करत आहोत ना शिमला मिरचीचं भरीत किंवा मिरचीचं भरीतसुद्धा म्हणतात ह्याला. सगळे जिन्नस भाजत असताना गॅस मात्र मध्यम ठेवायचा, म्हणजे छान असे चुरचुरीत सगळे जिन्नस भाजले जातात. आता हे सगळं भाजलेलं का नाही एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि थंड करायला ठेवले. हे बघा हे थंड झाले मगच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता वाटून घेणार आहोत. जरासुद्धा आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा नाही. जर तुमच्याकडे वरवंटा पाटा असेल ना त्याच्यावरती जरी हा मसाला छान असा बारीक करून गेला तर आणखीन एक रेसिपी छान टेस्टी बनते. आता माझ्याकडे पाटा नसल्यामुळे इथं तर मी मिक्सरलाच फिरवून घेतलेला आहे.
बघा पाणी न घालता छानसर असं आपलं इथं भरड वाटण तयार झालेलं आहे. आता बघा आपण ज्या ताटामध्ये शिमला मिरची ठेवली होती का नाही तिथेच कडेला आपल्याला हा मसालासुद्धा काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपली जास्तीची भांडीसुद्धा खराब होत नाही. आता आपल्याला ह्याच्यात घालायचे चवीप्रमाणे मीठ, पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतकी धना पावडर आणि लाल तिखटमध्ये बघा इथं मी कांदा लसूण मसाला वापरत आहे दोन चमचे. आम्हाला थोडंसं तिखट आवडतं म्हणून इथे मी जरा मसाला जास्तच घातलेला आहे. दोन चमचे आपल्याला इतकं हे खाण्याचं तेल घालायचं आहे आणि आता आपण छान असं हे सगळ्यांचा एकजीव करून घेणार आहोत. या मसाल्यामध्ये ना अर्धा लिंबाचा रस पिळलात ना तर हा मसाला आणखीन खायला टेस्टी लागतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पिळू शकता किंवा नाही पिळलात तरीसुद्धा चालेल. आता या मसाल्यांचा छान एकजीव झालेला आहे. तर इथं बघा छान हे आपलं मिश्रण झालं आहे. तुम्हाला जर खूपच सुटसुटीत हे मिश्रण वाटायला लागलं तर तुम्ही एक ते दोन चमचे इतकं ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता. तर इथं तर मी पाणी घालत नाही, हा मसाला असाच ह्या शिमला मिरचीमध्ये भरून घेत आहे. शिमला मिरचीच्या आतमधल्या बिया काढून बघा किती जागा आपण केलेली आहे. आता आपल्याला पाहिजे तेवढा मसाला आपण ह्याच्यामध्ये भरू शकतो. मस्त भरपूर असा मसाला भरला आहे आणि थोडासाच इथं आपला मसाला उरलेला आहे. खरं सांगायला गेलं ना तर ह्या मिरचीतला हा मसालाच खायला भारी लागतो बरं का. आता चला गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवली, दोन पळी इतकं तेल घातलं, अर्धा चमच जिरे घातले, पाव चमच इतकी मोहरी घातली, काही कढीपत्त्याची पानं घातली. आता हे छान तडतडू लागले की आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे. साधारण पाव चमच इतकंच हिंग घातलेलं आहे. आता आपल्याला एक एक करून ह्याच्यामध्ये ही शिमला मिरची घालून घ्यायची आहे. शिमला मिरचीमध्ये मसाला हा दाबून भरल्यामुळे ना तो जरासुद्धा बाहेर येत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने दाबूनच भरायचा आहे. आता शिमला मिरची आपण तेलामध्ये जरा फ्राय करून घेणार आहोत, म्हणजेच की ती खायला चवदार लागते. आता इथं बघू शकता तुम्ही मी शिमला मिरची कशा प्रकारे अलटीपलटी करत आहे. आपल्याला सगळीकडे ही शिमला मिरची ना अशी फ्राय झाली पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला अशी अलटीपलटी करायची आहे. आता थोडंसं वरून मीठ घालूयात म्हणजे ही लगेच शिजली जाते. आता आपला जो उरलेला मसाला होता का नाही तो सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि सगळे जिन्नस छान मिक्स करत आहोत. गॅस काय करायचा आहे, बारीक ठेवायचा आहे. गॅस जर वाढवला तर हा मसाला लगेच करपला जाईल. आता थोडंसं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया, साधारण अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला पाणी जरासुद्धा घालायचं नाही आहे. आणि मिक्स करत असताना बघा अलगद हातानेच मिक्स करायचं आहे, म्हणजे ह्याच्यातला मसाला बाहेर येणार नाही ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे आपलं, बघू शकता इथे ह्या पद्धतीने. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि एक तीन मिनटं छान असं बारीक गॅसवरती ह्याला वाफ देणार आहोत, म्हणजेच की आपली शिमला मिरची शिजली जाईल. आता एक तीन मिनटानंतर बघत आहे, बघू शकता खाली मसाला आपला करपलेला वगैरे अजिबात नाही आणि आपण जेवढं पाणी घातलं होतं का नाही ते पाणी आटलेलं सुद्धा आहे. आणि इथं आपली शिमला मिरची ना ही शिजलेली सुद्धा आहे. तुमची जर इथं शिमला मिरची शिजलेली नसेल तर तुम्ही आणखीन एक किंवा दोन मिनटं शिजवू शकता. तर इथं बघू शकता ह्याच्यातला मसालासुद्धा बाहेर आलेला नाही. आता इथं आपली ही मस्त चमचमीत शिमला मिरचीचं भरीत तयार झालं. वरून थोडीशी बारीक कोथिंबीर घालूया. वाव, काय भारी दिसत आहे.
आता ही शिमला मिरचीचं भरीत ना तुम्हाला सांगते, ज्वारीची भाकरी असेल ना एकदम मऊसूत, त्याच्यावरती ही शिमला मिरची घ्यायची, ह्याची टेस्टच वेगळी आहे, खरंच खूप छान भारी अशी लागते, अगदी चमचमीत चविष्ट असं आपलं हे शिमला मिरचीचं भरीत झालेलं आहे. बघू शकता तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल, इतकी चविष्ट ही शिमला मिरचीचं भरीत झालेलं आहे. नक्की तुम्ही सुद्धा एकदा ह्या पद्धतीत ट्राय करून बघा. आवडला का नाही व्हिडिओ मग पटकन एक ठोका बघू लाईक. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केला की नाही तुम्ही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.